व्याख्यानाचं तात्पर्य एकच आहे, त्यांनी आपल्या व्याख्यानामधून गांधीजी आणि आंबेडकर यांचा संबंध आणि वैचारिक दुवा, गांधीजी आणि रावसाहेब कसबे, आंबेडकर आणि आंबेडकरांच्या अगोदरचे समाजसुधारक यांचा उत्कृष्ट अभ्यास करून आपल्याला त्यांनी मार्गदर्शन केलं. खरं म्हणजे ते मार्गदर्शन करत असताना सरांनी आजचं वास्तव दर्शन सुद्धा परखडपणे मांडलं. मग पंजाबचा राज्यपाल काय, मद्रासचे राज्यपाल असोत की आपले महाराष्ट्राचे कोश्यारी असोत, हे घटनाला पायदळी तुडवण्याचा त्या माणसाने प्रयत्न केला, त्याचा परिणाम कालचा निकाल आहे सर सुप्रीम कोर्टाचा. अशा प्रकारचं भाषण एक अत्यंत अमूल्य त्या माणसाकडून आपल्याला ऐकायला मिळालं. वय कमीच आहे, पण खऱ्या अर्थानं हे डोळे सरांच्या विचारांचे वारसदार आहेत. शाहू महाराजांचा विचार अनेक काळामधून आमच्या सोबत यांनी आला. म्हणून सर जिव्हाळा ग्रुपतर्फे आपलं खूप खूप आभार आणि अभिनंदन करतो. टाळ्या वाजवून सर अभिनंदन करूया. आता मी माझं थोडक्यात संपवणार बरं का सर, वेळ झालेला असल्यामुळं. बाबासाहेबांना विश्वरत्न का म्हणतात हेही सरांनी सांगितलं बरं का. आणि आता राहिलेले थोडे मुद्दे मी घेतो, एकच मुद्दा घेतो. सध्या सरांनी उल्लेख केलेला आहे, पण यामध्ये बाबासाहेबांची दूरदृष्टी कशी होती ही मी आपणास सांगणार आहे. सध्या एक प्रकरण किंवा प्रश्न अतिशय ज्वलंत आहे सर. त्या प्रश्नाचं नाव आहे टॅरिफ, बरोबर आहे? इंग्लिश शब्द आहे हा. टॅरिफ म्हणजे कर, कर म्हणजे टॅक्स, टॅक्स म्हणजे जकात. ट्रम्प नावाच्या अमेरिकेच्या अध्यक्षानं सगळ्या जगावर धुमाकूळ घातला हे टॅरिफ लावून. आता टॅरिफ कसा लावला त्यानं अगोदर हे सांगणं आवश्यक आहे की त्यांच्या देशात जे बाहेरून माल येतोय त्यांना मोठी जकात लावायची. 100 रुपयाचा असेल तर चीनला त्यांनी 146 रुपयाचा टॅक्स, 146 म्हणजे दुसऱ्याच्या मालाला जास्त टॅक्स, आपल्या मालाला कमी. त्याच्यामुळं सगळं जग आर्थिक व्यापार युद्धात सापडलेलं आहे. अमेरिकेची दंडशाही कुणालाही मान्य नाही, पण लोकांचा प्रचंड दबाव आल्यामुळे सध्या हा प्रश्न थोडा का म्हणतात स्थगित आहे. मग बाबासाहेबांचा उल्लेख मी का करतो की बाबासाहेबांनी ब्रिटिशांची अर्थनीती अशीच आहे म्हणून आधी सांगितलेलं आहे, दूरदृष्टी ही आहे की ब्रिटिशांची अर्थनीती, त्यांनी अनेक पुस्तकं, खरं म्हणजे बाबासाहेब जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ होते, आर्थिक शास्त्रज्ञ होते.
पीएचडीचा थेसिस होता, प्रॉब्लेम ऑफ रुपी, ब्रिटिशांचा पैसा आणि भारताचा पैसा.
हा विषय आणि आपला हो सर, नोबल पारितोषिक मिळालेला, मला फक्त नाव सांगा, विसरून आला, अमर्त्य सेन हे त्यांच्या पुस्तकात म्हणतात की माझ्या अर्थशास्त्राचे फादर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर बाबासाहेबांनी त्या पुस्तकात काय लिहिलं अर्थशास्त्राचे सर म्हटल्याप्रमाणे, मी नाव सांगणार आठवणार, वेळ कमी आहे, की ब्रिटिश काय केले, इंग्लंडला आपला जो कापूस आहे तो जकात फ्री, किती पाठवा तिकडं, त्याला जकात नाही. आणि तिकडून जे माल घेणार आहे पक्का, त्यांच्या जहाजातून आला कमी जकात, आणि दुसऱ्या जहाजातून आला त्याला 50% जकात, म्हणजे ते माल कोणी घेऊच नाही. ती अर्थनीती एवढी भयानक आहे, त्यामुळं भारतीय जनता कंगाल होऊन झाली, दरिद्री झाली, प्रचंड प्रमाणात शोषण झालं आणि हे आपल्याला थांबवलं पाहिजे असं बाबासाहेब म्हणाले. आणि तीच पाळी आज आलेली आहे. म्हणून बाबासाहेबांची अर्थनीती आपण जाणून घेतली पाहिजे. आता तर फार गरज आहे त्या टॅरिफमुळं. जकात करामधली भानगडी कशी असणार, ते भाव पाडायचं, भाव उतरायचं, सगळं ह्यांच्या हातात. हा एक मुद्दा मला सांगा वाटला. दुसरा मुद्दा सर, बाबासाहेबांचे विचार तुम्ही विषय काढल्यामुळे बरं का, आम्ही जिव्हाळा म्हणजे सर्व सदस्य महिन्यातून 2 दिवस का होईना त्या पावलानं जायचा प्रयत्न करतो. आता तुमच्याच विषयाचे संदर्भ देऊन सांगतो की बाबासाहेबांनी काय म्हटलं, शिक्षण हे परिवर्तनाचं साधन आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आता संघर्ष आम्हाला आमच्या वयाच्या मानाने जमत नाही, पण शिक्षणासाठी प्रेरणा दिली आम्ही. आम्ही दरवर्षी तिथल्या गरजू होतकरू विद्यार्थ्यांना जिव्हाळा ग्रुपच्या माध्यमातून वह्या करतो, त्यांच्या विचाराचं हे अनुसरण करायचं दरवर्षी न सोडता जमल तेवढं. दुसरं, शिक्षण घेतलेला माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, निर्भय होतो. सरांनी किती मस्त बोलले बघा, हे शिक्षण घेतल्यामुळं. आणि महत्वाचं राहिलं सरांचं सांगायचं, हे सगळं सर का करू शकले? डॉक्टर दत्ता रेवंतराव नांदेडचे आहेत, शेषराव मोहिते त्यांचे गुरु आहेत, मुळे सर दुसरे सामाजिक गुरु आहेत. तर त्यांचं वाचन चाललं म्हणजे त्यांचं वाचन प्रचंड आहे. किती उदाहरणं दिली बघा त्यांनी तारखेसहित. आणि आमच्यामध्ये सुद्धा वाचन प्रेमी लोक आहेत. मुद्दा मांडत असताना त्यांनी खवळले नाही, ते नाही, शांत रीतीनं आपलं भाषण त्यांनी मांडलं. म्हणून आम्ही वाचन चळवळ सुद्धा गतिमान करतो सर, बदरे सर आणि आम्ही सगळ्यांच्या मदतीनं. तिसरं जे की ज्वलंत आहे, तुमच्या मुलीची नावं घेतो, अत्याचार झालेला आहे, जोपर्यंत या देशातली स्त्री समृद्ध होणार नाही तोपर्यंत हा देश समृद्ध होणार नाही, हेही बाबासाहेबांनी सांगितलं. आणि त्या दृष्टीने आम्ही दरवर्षी आपल्या udgir शहरातल्या निर्भय महिला, कर्तबगार महिला, विद्वान महिला व्यासपीठावर आणून त्यांचा सन्मान करतो. बरोबर आहे? म्हणजे जिव्हाळा ग्रुप रोज अशा प्रकारची वाटचाल करत असतात. या देशातला शेतकरी समृद्ध झाल्याशिवाय भारत समृद्ध होणार नाही, हेही बाबासाहेब सांगायचे. उगीच त्यांना विश्वरत्न किंवा भारतरत्न म्हणत नाहीत, त्याच्या आधीपासून म्हणतात. ही अर्थनीती आधुनिक फेल झालेली आहे. आज सरांनी बरंच जगात सांगितलं, नद्या, मोठे कारखाने हे सगळं सगळं विक्रीला जात आहे. बाबासाहेबांचे जेवढे पुतळे जगामध्ये बांधलेले आहेत तेवढे कुण्याही महात्म्याचे नाही. पूर्ण जगातला हिशोब करायचा, त्यांच्यावर जेवढं लिखाण झालेलं आहे तेवढं जगातल्या कोणत्याही महापुरुषावर झालेलं नाही. म्हणून असा हा माणूस विश्वरत्न आहे. आता एक मुद्दा माझा राहिला सर, उदरत्न राव. आता हे वर्ष भारतीय संविधानाचं आहे, 75 सुवर्ण महोत्सव. तुम्ही खूप माहिती दिला बरं का ओघासाठी, काही कलमही सांगितला. तर गेल्या 4 वर्षापासून होनराव सर, मी, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, आमचा जिव्हाळा ग्रुप, विशेषतः आता वैयक्तिक नाव घेतो देवदासराव नांदर्गे, भिकाने सर, ते संविधान जागृतीसाठी आम्ही खूप प्रयत्न केला सर. अनेक दानशूर व्यक्ती तयार केला. उदाहरणार्थ कोणतो मातृभूमी कॉलेजचे त्यांनी 10,000 रुपये दिले आम्हाला.
सतीश उस्तुरे, सतीश उस्तुरे.
हा उस्तुरे सरांनी. आणि त्यामुळं ते udgir शहरात किंवा खेड्यातल्या शहरात सुद्धा 10 खेड्यातले तिथं सुद्धा आम्ही त्या मोहिमेतून प्रकाश टाकला. संविधानाची पुस्तकं जन्मदिवसाला मी वाटप केली भारतीय संविधानाची. आणि दरवर्षी हा उपक्रम आमचा चालूच आहे. गेल्या वर्षी त्यांच्या शाळेचे संविधान त्यांनी घेऊन येऊन बाबासाहेब अशा रीतीनं बाबासाहेबांचा प्रत्येक विचार कणगर का होईना आम्ही आश्रमात आणतो. म्हणून जिव्हाळा ग्रुपचं वेगळेपण लोक जाणतात. अनेक ग्रुप आहेत, पण ह्या ग्रुपचं वेगळेपण सामाजिक न्याय, सामाजिक बांधिलकी आणि सर्वांना घेऊन जायची प्रवृत्ती, यामुळं हा ग्रुप उदगीरमध्ये वेगळा ग्रुप आहे. आणि त्यामुळं साधं फोनवर बोललो, सरांना भेटायला गेलो नाही, सगळे गेले, पण म्हणून तुम्ही येता का, तुम्ही जिथं म्हणला तिथं मी यायला तयार आहे असं अभिमान सांगते. अनेक शाळांमधून येणार नेलो बरं का, तो खर्चाना आम्ही त्यांचाच आमचाच खर्च आणि संविधानाबद्दल माहिती देत होतो. तर अशी माणसं udgir शहरात एक 10-12 आहेत प्राध्यापक, जी काय आपला दैनंदिन शिक्षण आणि व्यवहार सोडून या कामामध्ये भाग घेतात. बाबासाहेबांची एक आठवण सांगतो सर मी, की बाबासाहेब आंबेडकर तत्व आणि व्यक्ती स्वातंत्र्य सगळ्यात राहा म्हणतात. मी कसं म्हणतोय, व्यक्ती स्वातंत्र्य राहावं, माझं बाबांना ऐकावं, माझं शिंदेने ऐकावं, माझं बोडकेने ऐकावं. पण बाबासाहेब तसे नव्हते. त्यांचे जे दोन कॉलेज होते त्यामध्ये सगळ्या विचाराचे लोक होते, मुंबई आणि मिलिंद महाविद्यालय. त्याच्यातला एक प्रसंग सांगतो ममने मामा मुद्दाम आजच्या काळाला तुम्हाला लागू होईल असा. मिलिंद महाविद्यालयामध्ये अनेक विचाराचे प्राध्यापक होते. बाबासाहेबांनी त्यांची गुणग्राहकता त्या विषयाचं ज्ञान पाहून त्यांना घेतलं. तो कुण्या जातीचा आहे, तो कुण्या पक्षाचा आहे, असा विचार त्यांनी कधी केला नाही. म्हणून एकेकाळी मिलिंद महाविद्यालय म्हणजे महाराष्ट्रात एक नंबरचा. तर तिथला तो प्रसंग आहे. AC Thakar नावाचा प्राध्यापक, त्यांच्याबद्दल कॉलेजमधल्या काही प्राध्यापकांनी तक्रार केली. तक्रार अशी होती, सर हा आपल्या कॉलेजमध्ये आहे, पण हा आपल्या कॉलेजमध्ये राहायच्या लायकीचा नाही. का बरं? बाबासाहेबांनी प्रश्न केला. तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शाखा चालवतो. आता बाबासाहेब राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वेगळं सांगायचं गरज सांगितलं आहे. मग विचार केला, चालवतो कुठं चालवतो? तर त्याच्या गावामध्ये चालवतो. बरं का सर, त्यांच्या गावामध्ये चालवतो, मग काय हरकत नाही. त्यांनी त्यांचा त्यावेळेस प्राचार्य भारी होता तो म्हणून MB Chitnis उर्फ मनोहर चिटणीस त्यांना बोलवलं. अतिशय जवळचे संबंध होते चिटणीस साहेबांचे त्यांचे. मनोहर, रसायनशास्त्रातल्या विद्यार्थ्यांना आपल्या केबिनमध्ये बोलावून घे. प्राचार्यांनी त्या माणसाला बोलावून घेतलं. बाबासाहेबांनी त्यांच्याशी संवाद केला. त्यांना विचारलं, बाबा KC Thakar, Thakar नाव आहे त्यांचं, यांचं शिकणं तुम्हाला कसं वाटतं? मुलं चढाओढीने सांगत आहेत, त्यांच्यासारखा शिकणं आम्हाला दुसरा माणूसच मिळाला नाही, त्यांचा तास संपूच नाही असं वाटतं, इतकं छान ते आम्हाला शिकवतात. एक मुद्दा क्लिअर झाला. दुसरं, त्या मुलांना विचारलं, तू पुन्हा विचारत आहे? मी समाजवादी आहे. एखादा म्हणला मी फलाना आहे. काही जण म्हणजे मी तुमच्या विचाराचा पाईक आहे. बरं का. मग हे विचारल्यानंतर बाबासाहेब ही तक्रार केलेली माणसं त्यांच्याबरोबर होते प्राध्यापक, त्यांना बोलावलं की आपण विचार स्वातंत्र्य आणि मत स्वातंत्र्याचे भोगते आहोत. प्रकार प्राध्यापक आपल्या शाळेला भूषण आहे, कारण नाही शाळेमध्ये तो RSS सांगत नाही, त्याच्या गावी तो सांगतो, त्याला ते स्वातंत्र्य आहे. व्यक्ती स्वातंत्र्य म्हणतो आपण, मत स्वातंत्र्य म्हणतो. प्रकार सर माझ्या कॉलेजमध्ये राहतील, आज काय राहतील सर तुम्ही सांगता. तू माझी जात आहे का, माझ्या पक्षाचा आहे का, माझ्या विचाराचा आहे का? असं त्या काळाच्या दृष्टी माणसानं पक्ष वगैरे काहीच नाही, शिक्षण म्हणजे शिक्षण, शिक्षण हे परिवर्तन साधन आहे. ते सगळं पाहिल्यानंतर वाटतं की त्या प्रसिद्ध शाहीर कालच ऐकलो, हे खरंच आहे खरं, हे खरंच आहे खरं, बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतंय हो जगभर, नाव हे गाजतंय हो जगभर. तर म्हणजे सरांना ते पुस्तक मी आधीच देणार होतो बरं का, पण गडबडीमध्ये तिकडे आल्यामुळे मग आधी हे तुझं होतो की पुस्तक त्यांना आपल्या जिव्हाळा ग्रुपवर भेट देतो. पुस्तकावर बाबासाहेबांची प्रतिमा आहे आणि पुस्तकाची ओळ बघायची की सरांनी सांगितलेलं आहे की आपल्यासारखा माणूस काय म्हणते बघा की सध्या खाजगीकरणामुळं प्रत्येक गोष्ट आपल्यापर्यंत येतच नाही. तुझे संविधान हाती घेऊन जेव्हा मी उभा असतो, मी म्हणजे सामान्य माणूस, तुझे संविधान हाती घेऊन जेव्हा मी उभा असतो, श्रमिक कष्टकऱ्यांचा मोर्चा आंदोलनात तेव्हा तू उभा असतो, तू म्हणजे बाबा, माझ्या पाठीशी भक्कमपणे. ही जमीन, ही आकाश, हे पाणी, हा वारा, हा सूर्य देखील जेव्हा ते विकायला निघतात बाजारात, तेव्हा तू दिलेले शस्त्र संघर्षाचं हाती घेऊन मी उभा राहतो. सर्वांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या मुक्ती लढ्यात. एक मोठी कविता याच्यात आहे. ते पुस्तक सरांजवळ तर असेलच, पण आपल्या सर्वांतर्फे पुन्हा एकदा त्यांना मी भेट देतो. आणखी छोटं करायला आहे तर फोटो काढावा बाबा, बाबासाहेबांचा विचार त्या पुस्तकात आहे.
घ्या फोटो, घ्या फोटो, घ्या फोटो काढा.
अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्रक. धन्यवाद साहेब. आम्ही असंच म्हणतात आमच्याबरोबर आणि तालुक्यामध्ये फिरवले.
काय ऊन लागला उगा इथं बस.
बाबासाहेब शहरात सुद्धा 2 वेळेस प्रदर्शन झालं. एक एक कलम लावून विद्यार्थी वाचून दाखवले. तर ही संविधानाचं एक एक कलम जिव्हाळा ग्रुप, अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि काही सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीनं मी आपणाला एक एक हा एक प्रत दिली. एका प्रतीमध्ये एक संविधान आहे, तेवढं तरी आपल्या घरी आपण वाचावं आणि इथून तेवढी शिदुरी आम्ही दिलेली घेऊन जावं ह्या उद्देशानं मी आजचे पाहुणे माननीय दत्ताहरी होंडा यांना विनंती करतो की एक एक पान द्यायचं आणि तो फोटो आपण सगळ्यांनी काढू. संविधानाचे कलम आहेत सर. अरे का आता तुमच्या हाताने द्या, तो मान आज तुम्हाला सांगतो. हो काय घ्या, नाही तुम्ही देऊ नका, काही चार्ज द्या करा.